नमस्कार, मी Pravin Ahire लाडक्या बहीण योजनेच्या ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं स्वागत करतो. बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मोठी आनंदाची बातमी आहे. पहिली यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे. लाडक्या बहीण योजनेची संदर्भातची पहिली यादी जी आहे ती जाहीर झाली आहे. त्याविषयीची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कोण पात्र आहेत, किती महिला पात्र आहेत, किती महिला अपात्र आहेत, ऑनलाईन यादी या ठिकाणी असणार आहे. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. बघा, एवढ्या महिला ज्या आहेत त्या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आहेत, त्याची जी काही माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. संपूर्ण सर्व महिलांनी लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडक्या बहीण योजनेच्या संपूर्ण संबंधित संपूर्ण ज्या काय अपडेट आहेत त्या तुम्हाला यापुढे देखील आपल्या चॅनलवर मिळत राहणार आहेत. सर्वात अगोदर सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट दिले जात असते, तर सर्व महिलांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची जी काही यादी आहे त्या संदर्भातची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कोण पात्र आहे, कोण अपात्र आहे, ही जी काही यादी आहे ती कशा पद्धतीने पाहायची त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर संपूर्ण जी काही माहिती आहे ती पाहूया. तर बघा, सर्वात अगोदर सर्वांनी तुमचं ॲप अपडेट करून घ्या. त्यानंतर केलेले अर्ज केलेले अर्ज यावर क्लिक करा. अशा पद्धतीने तुमच्यासमोर तुमचे केलेले अर्ज ओपन होतील. कोणत्याही एका अर्जावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा साईडला आता I button पाहायला मिळतं. ठीक आहे, आता बघा ह्या ठिकाणी इन पेंडिंग टू सबमिटेड असं आपल्याला पाहायला मिळतं आणि साईडला I button आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. आय बटनावर क्लिक केल्यानंतर बघा आपल्यासमोर अशा पद्धतीची एक नवीन माहिती या ठिकाणी ओपन होईल. बघा, अशा पद्धतीची माहिती ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं बघा, प्रलंबित ते सबमिट केलेले म्हणजेच पेंडिंग टू सबमिटेड, नंतर अप्रूव्ड, इन रिव्ह्यू, नंतर जर आपण पाहिले तर रिजेक्टेड आणि डिसअप्रूव्ह अशा पद्धतीचे पाच ऑप्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ठीक आहे, आता अप्रूव्ह म्हणजे काय, तर तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे, म्हणजेच तुमचा अर्ज मंजूर झाला म्हणजेच तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरला. जर तुमचा अर्ज इन रिव्ह्यू असेल म्हणजेच तुमचा अर्ज तपासणीसाठी गेलेला आहे. ठीक आहे, पुनरावलोकनासाठी गेलेला आहे म्हणजेच तपासणीसाठी तुमचा अर्ज गेलेला आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिले तर पेंडिंग टू सबमिट म्हणजेच काय, तर तुमचा अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी पेंडिंग आहे सबमिट होण्यासाठी, अजूनही तो सबमिट झालेला नाही आहे. पुढचं आपल्याला पाहायला मिळतं रिजेक्ट. रिजेक्ट म्हणजे काय, तुमचा अर्ज जो आहे तो अपात्र ठरवण्यात आलेला आहे. अपात्र ठरवण्यात आल्यानंतर तुम्हाला जो अर्ज आहे तो नव्याने भरता देखील येणार नाही आहे आणि त्यामध्ये कुठलाही बदल तुम्हाला करता येणार नाही आहे. तो अर्ज तुमचा रिजेक्ट झालेला असेल. रिजेक्ट कोणते अर्ज होणार आहेत, तर तेच अर्ज रिजेक्ट होणार आहेत ज्या अर्जांमध्ये जे अर्ज जे आहेत ते लाडकी बहीण योजनेची जी काही पात्रता आहे, अडीच लाखांचं उत्पन्न असेल किंवा मग चारचाकी वाहन असेल किंवा मग अजूनही काही महत्त्वाचे जे काही नियम आहेत त्यामध्ये तुमचा अर्ज बसत नसेल तर तो रिजेक्ट होणार आहे. पुढे आपल्याला पाहायला मिळतं बघा disapprove, can edit and resubmit, म्हणजेच यामध्ये तुमचा जो काय अर्ज आहे तो अस्वीकृत करण्यात आलेला आहे तात्पुरत्या स्वरूपात. त्यामध्ये तुम्ही जो काय अर्ज आहे तो एडिट करू शकता. त्यामध्ये तुमचे स्पेलिंग मिस्टेक असेल, तुमचे documents चुकीचे असतील, बहुतेकांचे त्या ठिकाणी रेशन कार्ड जे आहे ते एकाच साईड अपलोड झालेले आहेत, बहुतेक महिलांचे आधार कार्ड जे आहे ते एकाच साईडचे अपलोड झालेले आहे, तर त्या महिलांना त्यामध्ये एडिट त्या ठिकाणी करता येणार आहे. तो अर्ज तुम्हाला एडिट करून तो जो काही अर्ज असेल तुम्हाला पुन्हा एकदा जो त्या ठिकाणी सबमिट करता येईल. सबमिट केल्यानंतर तो त्या ठिकाणी चेक होईल आणि चेक केल्यानंतर तुमचा अर्ज मंजूर होतो किंवा काय होतो ते तुम्हाला पुढे त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता ही संपूर्ण जी काही माहिती ही तुम्हाला कशा पद्धतीने पाहायला मिळेल तर बघा, सर्वात अगोदर सर्वांनी तुमचं ॲप जे आहे ते अपडेट करून घ्यायचे आहे. ॲप अपडेट केल्यानंतरच तुम्हाला ही जी काही माहिती ती पाहायला मिळेल. तुम्ही भरलेला अर्ज त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने जी काही माहिती आहे ती पाहायला मिळणार आहे. अप्रूव्ड असेल, पेंडिंग टू सबमिट आहे, रिजेक्ट आहे, इन रिव्ह्यू आहे किंवा मग डिसअप्रूव्ह आहे, असे पाच ऑप्शन त्या ठिकाणी असणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर जर आपण पाहिले तर बघा अशा पद्धतीने तुमची माहिती चेक करायची. माहिती चेक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा अशा पद्धतीने संपूर्ण माहिती चेक करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघा जर आपण या ठिकाणी पाहिले तर एडिट बटन देखील आता खाली आलेलं आहे. अशा पद्धतीने बघा एडिट फॉर्म या ठिकाणी पाहायला मिळते. यावर क्लिक करून देखील तुमचे जे अजून काही चूक असेल तर तुम्ही अजूनही त्या ठिकाणी एडिट करू शकता. ठीक आहे. आणि स्टेटस तुम्हाला कुठे पाहायला मिळणार आहे तर बघा स्टेटस अशा पद्धतीने तुम्हाला पेंडिंगमध्ये पाहायला मिळणार आहे. पेंडिंग आहे किंवा काय आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर बघा अशा पद्धतीने ही जी काही माहिती आहे, ही जी काही अपडेट आहे ती झाली आहे. एक प्रकारे तुमची जी काही यादी आहे ती जाहीर झालेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला संपूर्ण जी काही माहिती ती पाहायला मिळणार आहे. आता बघा अशा पद्धतीने आपण माहिती पाहिलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण माहिती तुम्ही पाहिलेली आहे की सर्व ज्या काही महिला आहेत त्या महिलांनाच आता या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने ॲपच्या माध्यमातून पाहता येणार आहे. तुम्ही पात्र आहात किंवा अपात्र आहात, त्यामध्ये आपल्याला पाच ऑप्शन पाहायला मिळतात. पहिला ऑप्शन असणार आहे सबमिटेड टू रिव्ह्यू. तर बघा पेंडिंग टू सबमिट म्हणजेच पेंडिंग टू सबमिट म्हणजेच या ठिकाणी सबमिट होण्यासाठी ते अजून पेंडिंगवर आहे. दुसरा ऑप्शन आपण पाहिला तर रिव्ह्यू. जर रिव्ह्यू दाखवत असेल तर तुमचा फॉर्म रिव्ह्यूमध्ये आहे म्हणजेच तो तपासला जात आहे. ठीक आहे. तिसरा ऑप्शन म्हणजेच जर आपण पाहिलं बहुतेक दिवसांपासून बहुतेक महिला आहेत ज्या माता भगिनी आहेत महाराष्ट्रातील त्यांना फक्त पेंडिंग टू सबमिट असंच त्या ठिकाणी पाहायला मिळत होतं. आता तुमचं स्टेटस जे आहे ते तुम्हाला वेगवेगळे त्या ठिकाणी पाहायला मिळेल. ज्यांचा अर्ज सबमिटसाठी गेला असेल त्यांचा ज्यांचा अर्ज सबमिट झाला असेल त्यांना सबमिट दाखवलं जाईल. ज्यांचा अर्ज रिव्ह्यूमध्ये असेल, तपासणीसाठी असेल त्यांचा अर्ज रिव्ह्यूमध्ये दाखवला जाईल. ज्यांचा रिजेक्ट झाला असेल त्यांना रिजेक्ट दाखवलं जाईल. ज्यांचा मंजूर झाला असेल त्यांना अप्रूव्ह दाखवलं जाईल. आणि ज्यांना ज्यांचा अर्ज ज्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक आहे, डॉक्युमेंटमध्ये काहीतरी चूक आहे तर त्यांचा जो काय अर्ज आहे तो डिसअप्रूव्ह दाखवला जाईल. म्हणजेच तुम्हाला तो जो काय अर्ज आहे तो एडिट करून त्यामध्ये बदल करून पुन्हा एकदा तो रिसबमिट करता येणार आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण जी काही माहिती ती आपण पाहिलेली आहे. स्वतः तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुमच्याच प्रोफाईलमध्ये संपूर्ण जी काही माहिती आहे पात्र अपात्राच्या संदर्भात तुम्हाला कळणार आहे. तर बघा अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला दिला गेला आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लगेचच व्हिडिओला लाईक पण करून टाका. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात कुठलीही तुमची अडचण असेल, कुठलाही प्रॉब्लेम असेल, काहीही माहिती तुम्हाला हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाणार आहे. तर आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहीण योजनेचे नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.